सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज चाललेलो आहोत भाईंदर पश्चिम येथील धारावी मातेच्या मंदिरात दर्शनासाठी. भाईंदर रेल्वे स्टेशन येथून धारावी देवी मंदिर 8 किलोमीटर अंतरावर आहे. सिटी बस, खाजगी गाडी, ऑटो रिक्षा याद्वारे आपण इथे प्रवास करू शकतो. इथे धारावी देवी मातेचा मंदिराचा हा प्रवेशद्वाराचा बोर्ड आहे. इथून आपल्याला आतमध्ये शिरायचं आहे. अतिशय निसर्गरम्य हे स्थान आहे. हे बघा, सर्वत्र हिरवळ आहे, छोटेसे पाण्याचे तलाव आहेत आणि हे चर्च आहे. बघा, चर्चचं ते पवित्र वस्तू जे आहे खूप सुंदर आणि विलोभनीय आहे. मस्तपैकी वळणावळणाचा रस्ता आहे. आज रविवार असल्यामुळे चर्चच्या प्रार्थनेला खूप सारी भक्त मंडळी आलेली आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग.
कुठले तुम्ही?
मी गोल्डन भाईंदरला राहिला आहे. हो हो, वॉकिंगला चाललो. जरा इथे पण म्हटलं फोटो मारूया आणि धारावी मातेच्या दर्शनाला जाऊया. नमस्कार दादा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
जय धारावी माते.
धारावी माते की
जय.
दर्शनाला आले मातेच्या?
होय.
हो, मला लेट झालंय. मी आता चाललोय मातेच्या दर्शनाला. चालेल. हे आमचे धारावी मातेचे सेवक आहेत.
सेवक
आणि सर, आपलं नाव सांगा प्लीज.
माझं नाव मनोहर म्हात्रे.
म्हात्रे साहेब नमस्कार.
मी रमेश काशीनाथ पाटील.
अच्छा, पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपण आता धारावी मातेच्या दर्शनाला चाललो आहोत. सरांचं दर्शन झालेलं आहे, ते परत निघालेत. धारावी माते की जय. डोंगरी विलेजपासून आपण राईट साईड टर्न घेतला की हे चर्च आहे. चर्चच्या पुढे तारोडी विलेज आहे. छोटेसे टुमदार गाव आहे. अगदी मला तर नेहमी कोकणात आल्यासारखा आनंद इथे मिळत असतो. खूप छान विलेज आहे. नरवीर चिमाजी अप्पांना वसईचा किल्ला जिंकताना खूप संघर्ष करावा लागला. आजूबाजूचे सर्व स्थान जिंकून घेऊन चिमाजी अप्पांनी हा विजय मिळवला. श्री धारावी देवी मंदिरात चिमाजी अप्पांनी दर्शन घेतले आणि मातेसमोर नवस बोललेले आहेत. हेच ते आमचे धारावी मातेचे मंदिर आहे. येथेच नरवीर चिमाजी अप्पा येऊन दर्शन घेऊन गेलेले आहेत. मंदिराच्या सुरुवातीलाच हार, फूल, फळ, प्रसाद आदी विकण्याचे भरपूर स्टॉल्स आहेत. सकाळची वेळ आहे. मंदिर परिसरातील साफसफाई, स्वच्छता चालू आहे. आपण आता मंदिराच्या आत प्रवेश करूया. एवढाच ह्या पायऱ्या आहेत, खूप जास्त पायऱ्या नाही आहेत. पायऱ्या चढण्यास उतरण्यास अतिशय सोप्या आहेत. लहान मुलं, वयस्कर, आजारी इत्यादी लोकांनासुद्धा इथे चढण्यास काहीही अडचण नाही. अतिशय सोप्या पायऱ्या बनवलेल्या आहेत. बघा, हे समोरच किती सेपरेट सेपरेट केलेला आहे. येणारा मार्ग वेगळा, जाण्याचा मार्ग वेगळा. नवरात्रीच्या वेळी इथे खूप सारी गर्दी असते. भरपूर भक्तगण इथे येत असतात, दर्शन घेत असतात. मंदिराच्या दोन्ही बाजूला छानसे असे गार्डन बनवलेले आहे. लहान मुलांसाठी वेगवेगळे स्टॅच्यू वगैरे बनवलेले आहेत. मंदिराच्या सुरुवातीलाच डाव्या बाजूला ही पाण्याची सोय आहे. समोरच बघा, ही काळी टाकी आहे. या टाकीतनं आपण पाय वगैरे धुवू शकतो. ते सुद्धा पाणी चांगलेच आहे आणि स्पेशली हे पिण्यासाठी पाणी आहे. त्याचं इथे बघा व्यवस्थित मांडणी केलेली आहे. ड्रिंकिंग वॉटर, पिण्याचे पाणी ॲक्वागार्डचे आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता आपण मंदिराच्या दुसऱ्या भागात जाऊया. ही टाकी आहेच, ही ॲडिशनल टाकी आहे. इतर कामासाठी, पाय वगैरे धुण्यासाठी ही टाकी वापरली जाते. पण आता पायऱ्या चढून वरती चाललेलो आहोत. बस इथेच मंदिर आपलं सुरुवात होते आहे. हे मंदिर जुनं आहे, पण आता ट्रस्टी मंडळींनी ह्या मंदिराची रिनोव्हेशन चालू केलेलं आहे. मूळ मंदिराला धक्का न लावता ट्रस्टी मंडळींनी फार छान काम केलेलं आहे. मंदिराचं रिनोव्हेशन अतिशय सुंदर पद्धतीने चाललेलं आहे. आमचे ट्रस्टी मंडळींचे मला खूप कौतुक वाटतं. अतिशय प्रामाणिकपणे सेवा करतात मातेची आणि खूप छान यांची मनापासून सेवा चालत आहे. हे बघा, ही मंदिर जे आहे आपलं अजून अंडर रिनोव्हेशन आहे. खूप चांगलं काम चाललेलं आहे.
इथे चप्पल बूट ठेवण्यासाठी जागा आहे. इथे हे आपलं धारावी मातेचं स्थान आहे. धारावी माते की जय. हे आमचे गुरुजी देवीची पूजा अर्चा करत आहेत. मला मंदिराबद्दल माहिती सांगत आहेत. माझ्याकडनं पूजा अर्चा सेवा करून घेत आहेत. ह्या गुरुजींना, सर्व पुजारी मंडळींना सप्रेम नमस्कार. या ताई आलेल्या आहेत, भाऊ आलेले आहेत मातेचं दर्शन घेण्यासाठी. त्यांनीसुद्धा फोटो घेतलेला आहे. ही धारावी मातेची मंदिरातील तलवार आहे. मातेच्या मंदिरात ही खूप जुनी प्राचीन तलवार आहे. इथे बाजूलाच ठेवलेली असते. नियमित त्याची पूजा वगैरे होत असते. निसर्गाच्या सानिध्यातील आमची धारावी माता आहे. आमचे बरेचसे विद्यार्थी मित्रमंडळी येथे पिकनिकसाठी सुद्धा येतात. इथे काही नवसही बोलले जाते. स्थानिकांची ही कुलदैवत आहे. त्यामुळे खूप सारे मंडळी इथे दर्शनासाठी येतात, नवस पूर्ण करण्यासाठी येतात. इथे ट्रस्टी मंडळीतर्फे रूम्स वगैरे आहेत. सर्व ही स्वयंपाकाचं साहित्य इथे पुरवले जाते. हे कार्यालय आहे. कार्यालयाशी आपण संपर्क करू शकतात, भेट देऊ शकतात. आता आपण जरा मंदिरातल्या ह्या भागातनं जाऊन अवलोकन करूया. बघा, हे वरतून कसा व्ह्यू मिळतो आहे. मंदिर तर आमचं जबरदस्त बनत आहे. मंदिराचं रिनोव्हेशन पूर्ण होईल त्यावेळेला आपण व्हिडिओ पुन्हा बनवूच या. डोंगराच्या पायथ्याशी हे मंदिर असल्यामुळे दरड वगैरे कोसळू नये म्हणून ही भरभक्कम कंपाऊंड वॉल RCCमध्ये बनवलेली आहे. त्यामुळे पुढे भविष्यात सुद्धा ह्या मंदिराला काहीही धोका नाही. इतक्या मजबूत पद्धतीने हे काम चाललेलं आहे. मंदिराच्या परिसरात बांधकामाचं साहित्य आहे, काम चालूच आहे. बघा, हे खाली कोबा वगैरे केलेला आहे आणि हे समोर मजबूत असं कंपाऊंड बनवलेलं आहे. मजबूत असा सपोर्ट बनवलेला आहे. पूर्ण RCCमध्ये हा कंपाऊंड बनवलेला आहे. अतिशय स्ट्रॉंग कार्य बनत आहे.
मंदिराच्या बाजूला आपण पूर्ण चक्कर मारलेली आहे आणि बघा किती नयनरम्य दृश्य आहे. हे बघा, मंदिराच्या फ्रंट साईडला हा कारंजा आहे, दीपस्तंभ आहे, गोमातेची मूर्ती आहे, बछडा आहे. इथे सेंट्रलाइजच प्लेस असल्यामुळे खूप सुंदर व्ह्यू मिळतो. वरतून सुद्धा आपण खाली कॅमेरा मारलेला आहे. आणि हे बघा मंदिराचा स्टार्टिंगचा पोर्शन कसा आहे. आणि हे आमचे स्थानिक मच्छीमार मंडळी. मित्रांनो, जेथे जेथे मी जातो तिथे सर्वांशी बोलतो, गप्पा मारतो. ओळखीचं असो अनोळखी असो, सर्वांशी आपलं संभाषण चालूच राहतं. माझा हा बोलका स्वभाव असल्यामुळे खूप सारे माझे मित्र बनलेले आहेत. नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. काय म्हणतात दादा, मजेत ना?
एकदम मजेमध्ये आहे. तुम्ही कसे आहे?
हे मूलाधार
अगदी मजेत मजेत,
तुम्ही कसे आहे?
निवासिनी माँ, हे मूलाधार
अगदी अगदी मजेत मजेत मजेत. <laughs> Good morning, good morning.
आज एकटे झाले?
निवासिनी माँ, जागो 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 जागो.
हो, एकटं झालो.
हे कुंडलनी माँ जगदम्बा, हे कुंडलनी माँ जगदम्बा, जागो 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 जागो.
धारावी माते. नाव काय बाळा आपलं? श्लोक. कितवीला आहेस? अरे वा, कुठल्या शाळेला? अरे वा वा, छान छान छान, धन्यवाद. मित्रांनो, भाईंदर रेल्वे स्टेशन पश्चिम येथून अवघ्या 8 किलोमीटर अंतरावरील हे धारावी मातेचं मंदिर डोंगरी विलेजच्या बाजूला तारोडी विलेज येथे आहे. कृपया अवश्य दर्शनाला या आणि मातेचा प्रसाद प्राप्त करून घ्या. धारावी माते की जय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कृपया अवश्य लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.